जनता नागरी सहकारी पतसंस्थेच्या गुंतवणूकदारांची तसेच पतसंस्थेच्या संचालक मंडळाची येवला शहर पोलीस ठाण्यात बैठक पार पडली. यावेळी संचालकांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याचं ठेवीदारांनी सांगितले असून पोलीस अधिकाऱ्यांनी सदर संचालकांच्या मालमत्ता जप्त करू असे देखील यावेळी या बैठकीत ठेवीदारांनी सांगितलं आहे.
जनता नागरी पतसंस्थेच्या संदर्भामध्ये आज येथे इथले I P साहेब अ, महाजन साहेब यांनी खूप शर्तीचे प्रयत्न करून संचालक मंडळ व ठेवीदार यांच्यामध्ये एक काहीतरी उपचारिकता चांगली व्हावी म्हणून ह्या संदर्भामध्ये येवला सिटी पोलीस स्टेशनमध्ये ज्या आर्थिक गुन्हे शाखेचे मगर साहेब यांनी स्वतः इथं हजेरी लावून आमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला, परंतु ह्या संचालकांनी ह्या गोष्टीवर टाळाटाळीचे उत्तरं दिले, चुकीचे मार्गदर्शन केले व ठेवीदारांच्या समस्या ज्या आहे हे समजून घेण्यात त्याला अजिबात इंटरेस्ट नाही. फक्त स्वतःच्या ठेवी साडेपाच कोटी आहे, आम्ही यांच्याकडे दिल्या, त्यांच्याकडे दिल्या, अरे पण ठेवीदारांचं काय याच्यावर कोणीच काही बोलायला तयार नाही. हां, ठेवीदाराला पैसे देऊ ना, केव्हा देणार, अद्यापर्यंत निघलं नाही. परंतु मगर साहेब यांनी आम्हाला एक आश्वासन असं दिलं का सर्व संचालकांच्या प्रॉपर्ट्या जमा करून त्यांच्यावर बोजे बोजे चढवून आणि एटी एटप्रमाणे ज्या संचालकावर जशी कारवाई होईल त्या पद्धतीत एटी एटप्रमाणे त्यांच्या जबाबदारी निश्चित करू. ह्या विषयावर आमचा विषय झाला. आमचं ठिय्या आंदोलन जे आहे ते अद्याप चालू आहे व तसेच प्रहार संघटनेचे अध्यक्ष फरताळे फरताळे भाऊ अमोल फरताळे भाऊ यांनी आम्हाला सपोर्ट दिल्यामुळं आम्हाला बरेचसे अ, प्रश्न सुटण्यास मार्गदर्शन झालं, मदत झाली. आज फरताळे भाऊ एक दोन
अधिकाऱ्यांनी एटी एटची कारवाई करावी आणि ज सर्व संचालकांच्या प्रॉपर्ट्या जप्त करावं. जप्त करून अठ्ठ्याण्णव करावं. अठ्ठ्याण्णव जबाबदारी निश्चित झाल्यानंतर सर्व प्रॉपर्ट्या सील मारावं आणि त्याचा निलाव करावं, एवढीच मी सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो.